नमस्कार येवलेकरांनो, दोन हजार पंचवीस नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्त अठ्ठावीस तारखेला माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची शनी पटांगण येथे भव्य सभा होणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे का लाडक्या भावाबरोबर लाडक्या भाव लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब आपल्या भेटीसाठी येत आहे, तर आपण सर्वजणांनी सभेला यावे ही विनंती.
नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या लाडक्या बहिणीचे प्रमुख नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची येवला येथे जाहीर सभा होणार आहे. उद्या शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी शिंदे साहेब येवला येथे मतदारांना संबोधित करण्यासाठी येत आहे. तरी आम्ही सर्व तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित होणार आहोत. तरी देखील आज आम्ही शहरामध्ये प्रमुख लोकांना निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आम्ही पदयात्रा काढलेली आहे आणि उद्या जास्तीत जास्त मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि येवलेकर, विशेषतः लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि शिंदे साहेबांची एक ऐतिहासिक सभा येवल्यामध्ये नगराध्यक्षाच्या पदासाठी आणि नगरसेवकांसाठी ऐतिहासिक मोठी सभा उद्याच्या निमित्ताने होणार आहे.